ती 2.5 फूट आहे. 2.5 फुटामध्ये महाराजा नाव दिलेलं आहे या मूर्तीचं. पूर्ण महाराजा बैठक आहे याची. ही एक अट्रॅक्टिव्ह मूर्ती आहे. त्याच्यामध्ये वर्क पहा, वर्क खूप सुंदर बनवलेलं आहे. ही आहे रेड आणि येलो कलरमध्ये. ही पण खूप छान मूर्ती आहे. ही ही राजेशाही बैठक आहे. हे पण आसन बघा, आसन वेगळं आहे. आणि हा आपला एक खास म्हणून आपल्या स्टॉलची एक खासियत आहे की हा गट्टू गट्टू बाप्पा म्हणतात त्याला. 2.5 फुटामध्ये आहे. याचं जरी काम आणि कलर कॉम्बिनेशन कुठंच पाहायला मिळणार नाही तुम्हाला असं. एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. भुगावमध्ये स्टॉल आहे. लवकर या आणि लवकर बुकिंग करा, कारण का बुकिंग आता मी फर्स्ट डेलाच तर 300 बुकिंग आपले झालेले आहेत, ज्या दिवशी आपण ओपन केलं त्या दिवशी. व्हाईट कलर पण ट्रेंडिंग आहे खूप सध्या. व्हाईट कलरची क्रेज आहे. त्याच्याबरोबर फेट्याचे आकार बदललेले आहेत आपण. रेग्युलरला फेटा नाही हा. हा एक राजेशाही थाटामध्ये बसलेला आहे. हे वर्क जर पाहिलं तुम्ही तर हे कॉमन वर्क नाही, फक्त स्टोनमध्ये नाही आहे. त्याच्यामध्ये हा वर्क हा एकदम अट्रॅक्टिव्ह बनवलेला आहे. नाजूक प्रमाणात नाजूक केलेलं आहे. जरी पण पाहताल तुम्ही, ही पट्टी ही खूप चांगल्या स्वरूपातली यूज करतो आपण.